नमस्कार, मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या आहे HongKong चायनामध्ये. तर आज माझ्यासोबत आहे रियांश. रियांश आणि मी आज जाणार आहे तायक्वांदोच्या क्लासमध्ये. तर तायक्वांदोचा फर्स्ट डे रियांशचा. तर मेनली तुम्हाला माहीत असेल तायक्वांदो आणि Karate काय असतं. तर बसमध्ये जातोय, बघा किती छान व्हिज्युअल्स आहे हाँगकाँगचे. तर तायक्वांदोचा क्लास ॲक्च्युली घरापासून दूर आहे, त्याच्यामुळे आम्ही एक छानशी अशी बसमध्ये ऑनबोर्ड झालो आहे आणि तिथून पुढे जाऊया. तर रियांश जस्ट मॉलमध्ये पोचलेला आहे. तर मॉलमध्ये हा जो तायक्वांदोचा क्लास आहे तो असणार आहे इथं. तर आम्ही जस्ट सर्च करतोय तायक्वांदोचा क्लास कुठे आहे, तर बघूया कुठे. तर जस्ट रियांशला क्लास दिसलेला आहे बाहेरून, तो बघतोय की कसा क्लास असणार आहे. फर्स्ट डे ॲक्च्युली, त्याच्यामुळे सगळं काही नवीन आहे. छान असं शोकेसमध्ये त्यांनी लावलेलं आहे तायक्वांदोचं. आणि इथं जे मास्टर असणार आहे तायक्वांदोचं, तर सगळ्यांचा फोटो दिला आहे, डिस्क्रिप्शन दिलं आहे, कोण कसं शिकवणार आहे. तर आता बघा ही पूर्ण त्याचा क्लास आहे. क्लासमध्ये सगळे लहान मुलं असे लाईनमध्ये बसलेत. तर बघा किती डिसिप्लिन असतं या लोकांचं. आणि जो तायक्वांदो आहे त्याचं ओरिजिन आहे कोरियाचा, आणि जे तुम्ही Karate वगैरे खेळता ते जॅपनीज असतं. तर सगळ्यात पहिले रियांश आला आहे मास्टरजवळ आणि त्याची स्ट्रेचिंग चालू झालेली आहे. तर स्ट्रेचिंग खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. लहान आहे रियांश, खूप 3च वर्षाचा आहे, तर त्याच्यासाठी एवढं इझी नसणार आहे. तर बघा छानशी अशी त्यांनी स्ट्रेचिंग प्रॅक्टिस रियांशची करवता येते. तर स्ट्रेचिंग झाल्यावर मग वन बाय वन सगळ्या मुलांची होईल आणि त्याच्यानंतर जो क्लास आहे तो एक्झॅक्टली सुरू होईल, एक्सरसाइज वगैरे वॉर्मअप झाल्यावर. तर रियांशला फर्स्ट डे असल्यामुळे त्याला बेल्ट नव्हता, तर आता मास्टर सॅम त्याला आहे ना व्हाईट बेल्ट देत आहे. ते बेल्ट सेरेमनी असते. तर आता रियांशला मास्टर सॅम बेल्ट घालता आणि सगळे जे लहान मुले ते क्लॅप्स करताय. तर व्हाईट बेल्टपासून सुरुवात असते, नंतर व्हाईट, नंतर येलो, ऑरेंज आणि ब्लॅक बेल्टपर्यंत खूप मोठी जर्नी असणार आहे याची ॲक्च्युली, जर सिरियसली तुम्ही जर क्लास केला तर. तर आता बघा पंचिंगची प्रॅक्टिस चालू आहे मास्टर सॅमकडून. तर हा ब्ल्यू बेल्ट मुलगा आहे, तर खूप छान असं पंचिंग वगैरे करतोय. तर आता क्लासमध्ये सगळे रन करताय, जम्पिंग करताय. तर खूप छान असे वॉर्मअप एक्सरसाइज पण त्यांची करून घेता. खूप छान असा त्यांनी कोर्स डिझाईन केला आहे, लहान मुलं जरी असले तरी. तर आता क्रॉलिंग वगैरे करताय, तर चांगले स्ट्रेंथ वगैरे बिल्ड होते लहान मुलांची, डिसिप्लिन येतं. तर आता एक छोटासा रॅम्प आहे, रॅम्पवरून सगळे मुलं वॉक करताय. तर आता रियांश पण येईल. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की Taekwondo हे जस्ट तुमचं एक्सरसाइज तर होतेच त्याच्यात, पण त्यासोबत तुमचा स्टॅमिनासोबत कॉन्सन्ट्रेशन पण बिल्ड होतं. तर कॉन्सन्ट्रेशनचा पण इम्प्रूव्ह होण्यासाठी हा गेम. तर रियांश छानसा असा रॅम्पवर वॉक करतो आणि रॅम्पवर वॉक केल्यानंतर रियांशला समोर प्लॅटफॉर्मवर जम्प करायचं आहे. तर आता रियांशने त्याच्यावर जम्प केली आणि समोरच त्याला क्रॉलिंग करून त्या राऊंडमधून रिंगमधून पुढे जायचं आहे. तर बघा किती छान आणि त्यांची अशी एक्सरसाइज वगैरे होते या सगळ्या Taekwondo क्लासमध्ये. तर आता किकिंगची पुन्हा एकदा प्रॅक्टिस झाली. तर एक येलो कलरची जी टाईल्स असते ती त्यांना ब्रेक करायची. ॲक्च्युली ती प्लॅस्टिकचीच आहे लहान मुलं असल्यामुळे, पण तिथं त्यांची स्ट्रेंथ वगैरे चांगली बिल्ड होते, बोन्स वगैरे जे त्यांचे चांगले बिल्ड होण्यासाठी मदत करते. तर आता मास्टर सॅम एक एक्सपर्ट मुलाची किकिंगची प्रॅक्टिस करताय. तर बघा, तर आता त्याने किक केली, पण मास्टर सॅम ॲक्च्युली सॅटिस्फाईड नाही, तर त्याच्यामुळे सेकंड अटेम्प्ट करायला सांगितला. तर हे लोकं का पुढे जात आहे? ॲक्च्युली खूप लोकं जिद्दी असतात, हे कुठले काम इझिली सोडत नाही, तर कंटिन्यू हे प्रॅक्टिस करत राहतात जोपर्यंत त्यांचं अचीव नाही होत. तर बघा आता मास्टर सॅम त्याला सोडतच नाही आहे. तर तुम्हाला माहिती आहे का कुठले सुपरस्टार आहे HongKong चे मार्शल आर्ट्समध्ये किंवा तायकांदोमध्ये? तर इथं ब्रूस ली आणि जॅकी चॅन तुम्ही ऐकलेच असेल, हे फेमस सेलिब्रिटीज आणि चॅम्पियन म्हणेल मी मार्शल आर्ट्सचे HongKong चे, जे तुम्ही बघितले असतील मूवीमध्ये मेनली. ते लोक फिटनेस फ्रीक असतात खूप जास्त, यांचं खूप हार्डवर्क असते. तर आता जस्ट क्लास रियांशचा फायनली कंप्लीट झाला एक तासानंतर आणि रियांशची घरी जायची वेळ झालेली आहे. तर रियांशने छान असे क्लिक्स केलेले आहे क्लासच्या बाहेर आणि आता रियांश बसची वाट पाहतोय. तर चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत tata, bye bye, take care.